नमस्कार. अर्णव आजीवरती खूपच चिडलेला असतो. आजी अर्णवला बोलते, अर्णव पुरे झालं, मला तुझं आता काहीच ऐकायचं नाही, कारण अर्णव तुझं वागणंच चुकीचं आहे. आता मी ठरवलंय, जे मी बोलेल तसंच होणार. तेव्हा लगेच अर्णव तावातावाने उठतो आणि बोलतो, तुला असं का वाटतं आजी की तू सांगशील तसंच होणार? तर मी तुझं ऐकणार नाही. मी लावण्याशी लग्न करणार नाही म्हणजे नाही. तुम्ही कोणीही माझ्यावरती जबरदस्ती करू शकत नाही. तेव्हा आजी बोलते, अर्णव तू माझ्या शब्दाबाहेर जाणार आहेस? तेव्हा अर्णव बोलतो, हो मी तुमच्या शब्दाबाहेर जाणार आहे, कारण मला तुमचं वागणंच पटत नाही. हे बघ आजी, तू जर का म्हणत असशील की तू लावण्याशी लग्न कर, तुमची पत्रिका जुळले, तुमचे छत्तीसच्या छत्तीस गुण जुळलेत, खरं सांगायचं तर मला आता याच गोष्टीचा विचार करायचा आहे, बाकी कोणत्याही गोष्टीचा नाही. खरं सांगू का आजी, ते छत्तीसच्या छत्तीस गुण जुळलेत ते लावण्याचे आणि माझे कधीच जुळू शकतच नाहीत, कारण लावण्या माझ्या लायकीचीच नाही. खरं सांगायचं तर या सेल्फिश मुलीशी मला लग्न करायचंच नाही. तेव्हा लगेच वल्लरी बोलते, अर्णव अरे काय बोलतोस तू, लावण्याचं किती प्रेम आहे तुझ्यावरती आणि तू तिच्याबद्दल असं बोलतोस. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे झालं मामी, तू याच्यामध्ये नाही पडलीस तर बरं होईल. लावण्याचं प्रेम आणि माझ्यावरती, तिचं जरी माझ्यावरती प्रेम असेल तरीसुद्धा माझं तिच्यावरती प्रेम नाही. मी तिच्या प्रेमाची नक्कीच कदर करतो, पण खरं सांगायचं तर माझं जिच्यावरती प्रेम नाही तिच्याशी लग्न करण्यात मला इंटरेस्ट नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. हे ऐकून वल्लरीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला आजी बोलते, अर्णव तू जर का माझं ऐकणार नसशील ना तर मी. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, आजी प्लीज इमोशनल ब्लॅकमेल करू नकोस, मी तो अर्णव राहिला नाही. खरं सांगायचं तर तू स्वतःला कोंडून घेशील, अन्न ग्रहण करणार नाहीस, काहीच नाही असं म्हणशील तर नाही चालणार. प्लीज आजी माझ्यावरती अशी वेळ आणू नकोस की मी हे घर सोडून जाईन. तू जर का हट्टाला पेटणार असशील तर मी सुद्धा तुझाच नातू आहे, लक्षात ठेव. मी काय करेन ना ते तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, चिंटू चिंटू शांत हो. तेव्हा लगेच आजी बोलते, कशाला त्याला थांबवतेस, मला सुद्धा ऐकायचं आहे त्याच्या मनात नक्की माझ्याबद्दल काय आहे ते मला सुद्धा कळलंच पाहिजे. आणि काय आहे ना, प्रत्येक वेळेला त्याचं बोलणं आपण अजिबात अर्धवट ठेवतो असंच त्याला वाटत असेल, पण आज मात्र मला हे जाणून घेतलंच पाहिजे की नक्की काय आहे ते. आता मात्र मी शांत नाही बसणार. आता काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टी समजल्याच पाहिजेत.
तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणाचंच काही ऐकणार नाही आणि मला कोणाचंच काही ऐकण्यात इंटरेस्ट नाही. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. आजी मी शेवटचा सांगतोय, मला ईश्वरीशीच लग्न करायचं आहे. माझं आणि ईश्वरीचं एकमेकांवरती प्रेम आहे. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे काय बोलतोयस तू, ईश्वरीने तुला सांगितलं का? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही, तिने तर मला काहीच सांगितलं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, मग मग तू असं कसं काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, कारण ईश्वरीच्या डोळ्यात माझ्याविषयीचं प्रेम दिसतं, माझ्याविषयीची काळजी दिसते. तेव्हा लगेच आजी बोलते, पुरे कर अर्णव, तू तिच्या डोळ्यात तुझ्याविषयी काळजी वगैरे काही नाही, ती फक्त तुझ्याकडे एक माणूस म्हणूनच बघतीये. खरं सांगायचं तर तिला बिचारीला कुणाला दुखावता येत नाही म्हणून ती तुझ्याशी चांगलं वागत असेल. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे झालं आजी, तू माझ्या प्रेमाबद्दल जर का असं बोलत असशील तर खरंच मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. आणि प्लीज लावण्या, तू यापुढे या घरात नाही आलीस तर बरं होईल. मला तुझ्याशी अजिबात कोणतेच संबंध ठेवायचे नाहीत लावण्या, प्लीज तू इथून जा. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडलेली असते. लावण्या मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र लावण्या खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच लावण्या बोलते, ए आर काय कमी का आहे माझ्यात? ए आर आपण दोघं सं-, सुखाने संसार करू शकतो. अरे ती ईश्वरी तुझ्या लायकीची तरी आहे का? तेव्हा अंजली बोलते, एक मिनिट लावण्या, ईश्वरीची लायकी काढायची काही गरज नाही. खरं सांगायचं तर तिच्यासारखी मनमिळाऊ मुलगी, एखाद्याला प्रेम कसं करावं ते शिकवणारी ती मुलगी आहे. आणि खरं सांगायचं तर घर जोडून कसं ठेवायचं ही तिच्यात वृत्ती आहे. मला खरंच तुझी खूपच कीव येते लावण्या, तू या घरासाठी कधीच योग्य नाहीस. आणि खरं सांगू का लावण्या, मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही, प्लीज तू जा इथना. तेव्हा मात्र लावण्या बोलते, पुरे झाला, माझ्याशी बोलताना नीट बोलायचं.
तेव्हा अर्णव बोलतो, तू आता जातेस की तुला हाताला धरून बाहेर काढू? तेव्हा लगेच लावण्या बोलते, ए आर विचार कर, तू या लावण्याला नकार देतोयस, तुला कळतंय का? तू असं कसं काय वागू शकतोस? ए आर मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. मुळात ए आर तुझी लायकीच नाही आहे आमच्या सोबत राहायची. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अगं तुझी लायकी नाही आहे माझ्यासोबत संसार करायची. खरं सांगायचं तर माझं प्रेम फक्त आणि फक्त ईश्वरीवरतीच आहे आणि कायम ईश्वरीवरतीच राहणार, बाकी कोणावरतीही ते प्रेम असू शकत नाही. तेव्हा मात्र ए आर खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, अर्णव अरे शांत हो, तू काय करतोयस माहिती आहे का? स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतोयस. अर्णव मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची अर्णव, मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय आणि या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, आत्ताच्या आत्ता चालती पड. आणि अर्णव लावण्याचा हात धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर काढतो आणि म्हणतो, लावण्या चॅप्टर क्लोज, या घरात परत तिचं नाव काढायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लावण्या आणि अर्णवचं लग्न आजी होऊन देईल का, की आजीच्या नाकावर टिचून अर्णव ईश्वरीशीच लग्न करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.